Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
खरसुंडी येथील निवृत्ती सालेकर स्वगृही परतले. उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांनी केलं स्वागत. खालापूर तालुक्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कुंभिवली ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व वाढतानाचं पाहायला मिळतंय आणि या ग्रामपंचायतीमधील ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पुन्हा परतल्याने निवृत्ती सालेकर यांचे उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांनी शिवसेना पक्षात 6 जुलै रोजी शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात स्वागत केलं असून या प्रवेशाने शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, karjat तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, युवा सेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, युवती सेनेच्या तालुका अधिकारी भारती लोते, संपर्क प्रमुख रिया मालुसरे, ग्रामपंचायत संघटक मीना म्हामुनकर, युवा सेना उपतालुका अधिकारी अंकुर बामणे, शिवकामगार सेना तालुका अध्यक्ष सुहास म्हाप्रलकर, प्रभाकर बारसकर, विलास बारसकर, गजानन धांद्रुत, भास्कर धांद्रुत, सुनील पवार, निवृत्ती चालके, दामोदर कलमकर, रोशन उत्तेकर, किशोर चालके, प्रवीण उत्तेकर, समीर बारसकर, अक्षय धांद्रुत, पंकज खोपकर, विशाल उतेकर, अक्षय उतेकर, किशोर धांद्रुत, प्रणय सालेकर, कुणाल बारसकर, मनीष बारसकर, ओमकार धांद्रुत, सूरज नलावडे तसेच शिवसेना खुरसंडी रिपीट तसेच शिवसेना खरसुंडी शाखा प्रमुख नितेश जाधव, उपशाखा प्रमुख प्रमोद उत्तेकर, अक्षय सालेकर, शाखा संघटक प्रतीक चव्हाण, उपशाखा संघटक अभिजित खोपकर, बूथप्रमुख जगदीश चालके, गटप्रमुख मयुरेश भौड आणि युवा सेना शाखा अधिकारी सूरज बारसकर, उपअधिकारी दिगंबर धांद्रुत, समन्वयक साहिल सालेकर, सहसमन्वयक आयुष साळवी, संघटक शशांक बारसकर, सहसंघटक अखिलेश नलावडे आदी प्रमुख उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख nitinsawant यांनी खालापूर तालुक्यात शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून अनेक शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेतल्याने अनेक शिवसैनिकांनी पुन्हा शिवसेना पक्षात येण्याचा ध्यास लागल्याने असंख्य जण शिवसेनेच्या प्रवाहात येतानाचं पाहायला मिळत आहेत. कुंभवली ग्रामपंचायतीमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हाती घेत स्वगृही परतल्याने उपजिल्हाप्रमुख nitinsawant यांनी निवृत्ती सालेकर यांचे शिवसेना परिवारात स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर निवृत्ती सालेकर स्वगृही परतल्याने कुंभिवली ग्रामपंचायतीसह परिसरात ठाकरे गट आणि शिवसेनेचा पक्ष अधिक मजबूत होईल असं मत तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
24, 25, 30च्या रेंजमध्ये असाल. आणि माझी सुरुवात नगरसेवक म्हणून वयाच्या 24व्या वर्षी याच karjat नगरपालिकेमध्ये पहिल्या 24व्या वर्षी नगरसेवक झालो आणि त्याच वर्षी निवडून आल्यानंतर लगेच या नगरपालिकेचा विरोधी पक्षनेता म्हणून झालो. त्यानंतर सतत 15 वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून प्रत्येक वॉर्डामध्ये, कधी एक वॉर्ड, कधी दुसरा वॉर्ड, कधी karjatला जवळजवळ अर्ध्या karjatला प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि प्रत्येक ठिकाणी चांगल्या मताने त्या ठिकाणी मला कर्जतकरांनी काम करायची संधी दिली. 2.5 वर्षापूर्वी आपल्या पक्षावरती एक मोठा घाला घालायचा प्रयत्न त्या टायमाच्या भाजप सरकारने केला आणि आपल्या शिवसेनेमध्ये एक दरी निर्माण झाली दादा. त्यानंतर पक्षाने उपजिल्हाप्रमुख म्हणून मला ज्या ठिकाणी जबाबदारी दिली, ती जबाबदारी पार करत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्याने, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या युवकांच्या प्रेमाने 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आपला स्वतःचा हक्काचा भाऊ, हे आपला घरातला कुटुंबातला एक माणूस अशा पद्धतीने घर निर्माण करू शकलो. ही 2 वर्षातली जी कमवलेली असेल संपत्ती ते तुम्ही सर्वजण आहात. आणि आपण ज्या raigadच्या भूमीत राहतो ही भूमी कधी गद्दारी सहन करत नाही आणि त्या सगळ्या भूमीतले आपण सगळे इथे जन्मलो आहोत. त्यामुळे येणारा दिवस हा आपला आहे, त्यासाठी आजपासूनच आपण सगळ्यांनी कामाला लागले. हेच या ठिकाणी आपण आल्यानंतर
औचित्य साधून तुम्ही सगळ्यांनी घेतलेला निर्णय हा खूप स्तुत्य आहे. आणि हे सगळं करत असताना मला सगळ्या जुन्या आठवणी, मग प्रभाकर दादा असतील, धांदूर दादा असतील, निवृत्ती दादा सालेकर असतील, हे सगळे जुने सहकारी पुन्हा एकदा शिवसेनेच्या प्रवाहामध्ये सामील होतात, म्हणजे आपल्या सहगृही परत येत आहेत, याचा खूप आनंद होतोय. आणि आज या ग्रामपंचायतीला पुन्हा एकदा एक बळकटी मिळेल त्यांच्या माध्यमातून. मागच्या वेळेला ग्रामपंचायत घेतली होती, आता पुन्हा ते सक्रिय झाले, जर त्याच्या आधी जर एकत्र सगळे आले असतील तर नक्कीच आता आपली प्युअर ग्रामपंचायत आपली दिसली असती. पण ठीक आहे, चुका होतात, काहीतरी मागे पुढे होतं. मग त्यांनी त्याचं हे दिलं की कारण दिलं की बाबा ठीक आहे, कारण त्याला पण आपणच निवडून दिला होता, आपणच आपल्याच मतावर तो आमदार झाला होता. आणि मग अशाच्या माध्यमातून जर आपली जी लोकहिताची जी कामं आहेत ती जर करून नाही घेतली तर मग आपण दिलेल्या मतांचा उपयोग काय, कारण त्याला तेवढंच पाहिजे, नाही आमच्याकडे आलं तर मी कामं नाही करणार. तर ते एक त्यांचं एक उदाहरण चांगलं होतं त्या गोष्टीत. पण आता निवृत्ती दादा तुम्हाला या सगळ्यांच्या, धांदूर दादा असतील, प्रभाकर, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही मशाल तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये, मी मागची पै आमची थोडीशी भेट झाली होती तेव्हा निवृत्ती दादाला बोललो की बाबा तुला आता काय ग्रामपंचायत पुरतं नाही काम करायचं आहे, तुला जिल्हा परिषद पंचायत समितीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आहे, तर तू ते पाऊल उचल आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण पुन्हा एकदा नव्याने आपल्याला तिथे सगळ्या गोष्टी उभ्या करायच्या आहेत.
जर तुमच्यासारखं नेतृत्व तिथे काम करायला पुन्हा चालू केलं तर आपल्याला विभाग जिल्हा परिषद सदस्य होता येईल, तिथे आपल्याला पंचायत समितीचा पंचायत समिती सदस्य होता येईल. या सगळ्या गोष्टी कधी जेव्हा आपण आमदार निवडून आणू त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतचा विकास करता येईल.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.